नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या तुरीच्या दाण्याची kachori कशी बनवायची ते दाखवणार आहे. खूप छान आणि टेस्टी ही kachori लागते. तर यासाठी आपण पाऊण वाटी तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत, ओले दाणे आहेत हे. आणि यामध्ये घालण्यासाठी आपण पाच सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाची पाकळी, एक चमचा मीठ घेतलेला आहे. नंतर एक चमचा बडीशेप, तीळ दीड चमचा आणि दीड चमचा धने घेतलेले आहे. एक मोठी वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ आणि थोडीशी कोथिंबीर आपण बारीक कापून घेतलेली आहे. तर आपण पहिल्यांदा तुरीचे दाणे आणि धने, बडीशेप आणि तीळ भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि आता आपली कढई तापलेली आहे. तर आपण तुरीचे दाणे अगोदर भाजून घेऊया. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीच्या दाण्याची चटणी बनवलेली होती, तर ती चटणी खूप छान झाली होती. तर तुम्ही नक्की करून बघा, गावाकडच्या पद्धतीने ती चटणी बनवलेली होती. नंतर आपल्याला धने, तीळ आणि बडीशेप आपण भाजून घेऊन ओबडधोबड आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. नंतर आपल्याला भाजलेले तुरीचे दाणे आणि त्यामध्ये हिरवी मिरची, मीठ आणि लसूण घालून आपल्याला ओबडधोबड मिक्सरमधून आपण ते काढून घेतलेलं आहे. जाडसर असं आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये आपण बेसन भाजून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवून आपल्याला हे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गावाकडच्या छान अशा रेसिपी बनवल्या आहेत. त्यामध्ये घासाची भाजी, तांदूळच्याची भाजी, लांबट भेंडीची भाजी, निब्बर भेंडीची भाजी आपण कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर ते तुम्ही नक्की करून बघा.
नंतर आपण kachori बनवण्यासाठी मैदा घेतलेला आहे आणि त्या मैद्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं एक चमचा ओवा आपण बारीक हातावर चोळून टाकलेला आहे. त्यानंतर तेलाच्या किटलीमधील दोन लोटी तेल आपण गरम करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित ते तेल पिठाला पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तेल आणि पीठ एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली kachori छान बनते. छान असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे कोरड्या पिठाचा, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालं असं समजायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पिठाचा मध्यम असा गोळा बनवून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं तेलाचा हात लावून आपण हे पीठ मऊ करून पाच मिनटं ठेवायचं आहे. नंतर आपल्याला तुरीच्या दाण्याचं सारण बनवून घ्यायचं आहे. यासाठी आपण कढईत एक दीड लोटी तेल घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी जिरे घालून घ्यायचे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण चकलीची भाजणी कशी बनवायची, करंजीचं सारण कसं बनवायचं, शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं, हे सर्व आपण रेसिपी दाखवलेल्या होत्या, तर त्या तुम्ही नक्की बघा. आपले जिरे तेलामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिक्सरमधून काढलेले तुरीच्या दाण्याची भरड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपण ते परतून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं सारण छान टेस्टी तयार होतं. व्यवस्थित भाजून घेतल्यामुळं सारणाला छान असा खमंगपणा येतो. नंतर आपल्याला त्यामध्ये आपण भाजून घेतलेलं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेली आपण कोथिंबीर होती ती घा ती घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. आपण यामध्ये पहिल्यांदा हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, त्यामुळे थोडीशीच लाल मिरची पावडर आपण घालणार आहोत.
तू काही त्रास नको करून घेऊ.
आणि धने जीर तिळे ते बारीक करून घेतलेले ते पण त्यामध्ये घालून आपण सर्व सारण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला मैद्याचा एक छोटा गोळा बनवून आपल्याला थोडीशी लाटी बनवून घ्यायची आहे.
काम सोडलेला
नंतर या लाटीमध्ये दोन चमचे आपण हे सारण घालणार आहोत.
तुझ्यासाठी मी काम सोडलंय आई घाले. मी सुखी होतो.
या लाटीमध्ये बसेल एवढं सारण आपण घालून व्यवस्थित त्याला मोदकाचा आकार देऊन
विचार करते.
त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे.
तुझ्यासाठी लाख
आपण वेगळ्या पद्धतीने पुरणाच्या लाटीसारखा उंडा घेतला आणि हाताने पिठाची वाटी बनवून त्यामध्ये सारण भरलं तरी छान अशा कचोऱ्या बनवता येतात. किंवा या पद्धतीने आपण मोदक मोदकाचं आकार देऊन आपण यामध्ये सारण भरलं तरीही चालतं. नंतर थोडंसं मैद्याचा हात लावून आपल्याला ही लाटी अलगद लाटून घ्यायची आहे. जास्त दाब द्यायचा नाही, हळूवार अशी आपण ही लाटी लाटून घेणार आहोत. पीठ दुमडलेलं आपण खालच्या बाजूने ठेवणार आहोत आणि वरून आपल्याला ही लाटी लाटून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला ही पुरी आता यामध्ये घालून तळून घ्यायची आहे.
ते पण सोडले होते माझ्यासोबत. मी तुला सांगतो मग.
आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपण हळूहळू एका साईडला थोडासा दाब देऊन छान अशी ही पुरी
कामाला पैसे महत्वाचे.
फुगलेली आहे. ही पुरी खायला खूप छान टेस्टी आणि खमंग लागते आणि ओल्या दाण्याची असल्यामुळं खायला तर खूपच छान लागते.
आणि ही kachori फक्त सीझनमध्येच बनवता येते, नेहमी तुरी
एक दिवसात
मध्ये आधी भेटत नाहीत, त्यामुळं सीझनमध्येच हे kachori बनवायला लागते आणि खायला पण खूप छान अशी गावाकडच्या पद्धतीने आपण बनवलेली आहे.
त्याचे पण त्याचे पण दोन महिने पकड, दोन महिन्याचे दिवसाचे सातशे रुपये पण तुला.
याला खूप छान असे पुरीवरती बबल्स आलेले आहेत, त्यामुळं पुरी खूप छान अशी कुरकुरीत बनते आणि क्रिस्पी अशी ही पुरी तयार होते.
तुला काय मला सांग.
अशा पद्धतीने छान अशी आपली ही kachori तयार झालेली आहे. खूप छान असे बबल्स याला आलेले आहेत, त्यामुळं ही kachori खूप छान अशी कडक कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा ही kachori आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चमच्याच्या साहाय्याने खूप छान अशी आपल्याला ही पुरीचा आवाज येतो आणि छान अशी ही क्रिस्पी पुरी तयार होते. तर आपण एक पुरी मोडून पाहूया. खूपच छान अशी ही कुरकुरीत आणि क्रिस्पी kachori तयार झाली आहे. आणि यामधलं सारण पण खूप छान असं यामध्ये दिसतंय आणि खायला पण खूप छान अशी टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की करून बघा ही kachori आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया.